महाराष्ट्र राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश रामदास कदम यांनी आज नाशिक महानगरपालिकेला भेट देत शहरातील प्रदूषण नियंत्रणासंदर्भामध्ये आढावा बैठक घेतली. या बैठकीत शहरातील वाढते प्रदूषण आणि त्यावर नियंत्रण कसं आणता येईल त्यावर सविस्तर चर्चा करण्यात आली असून घनकचरा व्यवस्थापन N cap S T P प्लांटबाबत या बैठकीत चर्चा करण्यात आली. याबाबत मनपा आयुक्त मनीषा खत्री यांनी पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली.
सिद्धेश कदम साहेब जे एम पी सी बीचे चेअरमॅन आहे, ते आज नाशिक मनपाला आले आणि त्यांची पूर्ण टीमने इथे येऊन जे आपले पॉल्युशन निगडीत जे विषय आहे त्याबाबत आढावा घेतला. तर आमचे जे आढावा होता ते मोस्टली तीन मोठे विषयावर आम्ही त्यांना पूर्ण सगळी माहिती दिलेली आहे. त्याच्यात एक आपला जे घनकचरा व्यवस्थापन एक विभाग असतो, त्याच्यात सगळं वेस्ट कलेक्शन, सेग्रिगेशन आणि त्यानंतर त्याच्यावर जे आपण विल्हेवाट लावतो, जे ट्रीटमेंट करतो आपल्या खत प्रकल्पमध्ये, त्याबाबतची पूर्ण माहिती दिली आणि कसं आपला पूर्ण जे वेस्ट सेग्रिगेशनपासून वेस्ट ट्रीटमेंटपर्यंत आपला जे काम सुरळीत चालू आहे. त्याच्यात आमची एक दोन काही रिक्वायरमेंट्स पण होती जे आम्हाला शासनाकडनं जे हवे आहेत, जसं की आपल्याला आता तिथे जे लेगसी वेस्ट आहे त्याच्या आम्हाला बायो मायनिंग करून मग त्याचे पण ट्रीटमेंट करायचे आहे, सो that आपली जागा मोकळी होईल. त्याबाबत आम्ही साहेबांना रिक्वेस्ट केलेली आहे की शासनाकडून आम्हाला त्यासाठी जर काही फंड्स दिले तर ते पण आपल्याला करता येईल. तसाच आपला दुसरा विषय जो होता एन कॅपबाबत साहेबांनी रिव्ह्यू आज घेतला. त्याच्यात आमचे जे काम चालू आहे आणि प्रगतीपथावर आहे त्याचा आम्ही पूर्ण आढावा दिला आणि यांच्या सूचनाप्रमाणे आता आपण लवकरात लवकर पुढचे दहा पंधरा दिवसात ते काम संप पूर्ण करू आणि मग त्याचे financial as well as physical progress जे आहे ते शंभर टक्के अचीव करू. तसाच <clears throat> S T पीबाबतचा एक मेजर जे आज मुद्दा विषय निघाला, त्याच्यात सगळे जे नाले आहे जे गोदावरीला मिळतात आणि नाल्यांचा पण इन सिटू ट्रीटमेंट जे करायचे आपल्याला, तिथे ते टॅप करायचे, कुठे आपल्याला सिवरेज ट्रंक बांधायचे, ते सगळं जे आमचं नियोजन आहे आम्ही आज दाखवलेलं आहे आणि त्याच्यात आम्हाला अजून काय काय हवे आहे. जसं आता आम्ही गोदावरीवर एस टी पी करतो आहे, पण बाकीचे जे नाल्यांचं ट्रीटमेंट आहे ते इन सिटू ट्रीटमेंटसाठी आम्ही एक प्रपोजल डी पी आर करून तयार करून एम पी सी बीला देणार आणि मग त्याच्यावर जे काही nature N B S solutions आम्ही काय प्रपोज करणार, काय in situ S T Ps propose करणार आणि काही अजून इंटरसेप्शन आणि डायव्हर्जन प्रपोज करणार. तर पूर्ण तो डी पी आर जे आहे ते आम्ही एम पी सी बीला देऊ आणि जर त्यांच्याकडनं आम्हाला काही मदत मिळाली, त्यांनी स्वतः जरी केला किंवा आम्हाला मदत केली तर तो पण एक नाशिक शहरासाठी खूप मोठी त्यांच्याकडनं मदत होईल. अशा प्रकारचे विषयावर आज मोठा आपला डिस्कशन झाला आणि आज साहेबांचे जे काही हे होते की सिंगल यूज प्लास्टिकबाबत पण आपल्याला अजून थोडी कडक कारवाई करायची, त्यासाठी त्यांनी काही स्ट्रॅटजी आम्हाला सांगितले तर ते आम्ही नक्कीच वापरू आणि बेस्ट रिझल्ट्स जे होईल ते आपण त्याच्यात बघू. Thank you sir. आता आम्ही साहेबांना पण रिक्वेस्ट करते, ते आपल्याला ॲड्रेस करतील आणि त्यांचे जे काही सूचना आहेत ते सगळ्यासमोर पण.
कुंभमेळा दोन हजार सत्तावीस संदर्भात पुढील टप्प्यात चर्चा केली जाणार असल्याची माहिती त्यांनी दिली. कुंभमेळ्याच्या काळात शहरातील प्रदूषण वाढू नये आणि पर्यावरणाचा व्यवस्थापन योग्य पद्धतीनं होण्यासाठी नियोजनावर भर दिला जाणार आहे. या बैठकीनंतर झालेल्या पत्रकार परिषदेत सिद्धेश कदम यांनी विविध मुद्द्यांवर स्पष्टीकरण दिलं. नदी स्वच्छता, औद्योगिक प्रदूषण, हवेची गुणवत्ता सुधारण्याच्या उपाययोजना आणि कचरा व्यवस्थापन यासारख्या विषयांवर त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली.
मॅडम ह्यांना मी धन्यवाद व्यक्त करतो. जरी त्यांना कमी कालावधी झाला असेल इथे येऊन, पण एक सक्षम नेतृत्व त्यांच्या अंडर ज्या पद्धतीने कामाचा धडाका सुरू झालेला आहे, तर नक्कीच खात्री आहे की त्यांच्या कालावधीमध्ये जे काही प्रश्न प्रदूषणच्या संदर्भात आहेत ते नक्कीच मार्गी लागतील. जसं मॅडमनी आत्ताच तुम्हाला सांगितलं की आपण महत्त्वाचे चार मुद्द्यांवर आज ही चर्चा झाली. सर्वप्रथम जो घनकचराचा विषय आहे, तर एक चांगला मॉडेल इथे बघायला मिळाला. त्याच्यातून एक उल्लेखून जो ते नवीन इनिशिएटिव्ह सुरू करतायत ते एक जे आहे काट, म्हणजे ती हातगाडी असते, म्हणजे प्रत्येक स्लम पॉकेटमध्ये घनकचरा कसा कलेक्ट करायचा, तर त्या अनुषंगाने त्यांचे काही चांगल्या आयडियाज आहेत, त्याचीसुद्धा अंमलबजावणी ते कर लवकर लवकर करणार आहेत. त्याचबरोबर त्यांचा जो एक लेगसी वेस्टचा जो विषय आहे, लेगसी वेस्टचा तसं काहीच नाही आहे त्यांच्याकडे, ऑलरेडी बायोमायनिंग झालेलं आहे. म्हणजे तेही चांगला उपक्रम आहे की त्यांच्याकडे लेगसी वेस्टच नाही, म्हणजे जो काही घनकचरा जमा होतो तो पूर्णतः सगळा ट्रीट होतो आहे, ते एक चांगली उपाधी आहे. पण नक्कीच लेगसी वेस्ट जी जमीन आहे ती जमीन आपण फक्त कचरा डंप करून ठेवायची, कव्हर करायची आणि नंतर जमीन ती नापीक करायची का, हा एक मोठा प्रश्नचिन्ह पूर्ण महाराष्ट्रभर आहे. तर त्याच्यासाठी बायोमायनिंगसाठी जे काय त्यांना मदत करता येईल ती नक्कीच बोर्डामार्फत आम्ही ती मदत त्यांना करू. दुसरा महत्त्वाचा विषय होता तो एअर क्वालिटी संदर्भात. तर एन कॅपच्या अंतर्गत ज्या काही त्यांनी प्रपोजल आहेत की जे काही उपक्रम राबवलेले आहेत त्याच्यासाठी जे काही फंड्स लागतात, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की आज मला वाटतं तीन वर्ष झाली आपली महापालिका अजून बसली नाही आहे, म्हणजे निवडणूक झाली नाही म्हणून ते एनकॅपचे फंड यूज करता येत नाही. पण त्याही त्याच्यामध्ये आम्ही त्यांना सूचना केल्यात की जर फंड्सची एनकॅपच्या संदर्भात काही इनिशिएटिव्ह करण्यासाठी जर कुठे तुम्हाला फंडची गरज लागली तर आमच्याशी संपर्क साधा, आम्ही तुम्हाला ते फंड्स उपलब्ध करून देऊ किंवा मग आम्ही ते सुद्धा इनिशिएटिव्ह तुमच्यासाठी करण्यासाठी तयार आहोत. आपल्याकडे ऑलरेडी डस्ट क्लिनिंगचे व्हेकल्स आहेत, डीप क्लीन ड्राईव्ह मला वाटतं रेग्युलर सुरू असतो, तर त्या अनुषंगाने ऑलरेडी बोर्डाने वीस व्हेकल्स प्रोक्युअर केलेले आहेत. जर आम्हाला आपल्याकडून मॅडम प्रस्ताव आला तर नक्की त्यातल्यासुद्धा आम्ही व्हेकल्स तुम्हाला अरेंज करून देऊ. त्याचबरोबर दुसरा एक तिसरा जो महत्त्वाचा अजून एक विषय होता तो होता सिंगल यूज प्लास्टिकचा. तर बऱ्यापैकी इथे सिंगल यूज प्लास्टिकचं जे अवेअरनेस प्रोग्राम आहे हे सुरूच आहे, पण प्रत्येक वेळेला मी सगळ्यांना तेच आवाहन करतो की म्हणजे माझ्या मीडिया बांधवांनासुद्धा तेच आवाहन करतो की आपण आपलीसुद्धा गरज आम्हाला त्याच्यामध्ये लागते. कुठली गोष्ट अलाउड आहे, कुठली गोष्ट नाही अलाउड आहे हे जोपर्यंत जनतेला कळत नाही तोपर्यंत आपण त्याच्यावर शंभर टक्के मात करू शकणार नाही. आणि त्याच अनुषंगाने मी दरवर वारंवार तेच सांगू इच्छितो की आपण स्वतःपासून कधी सुरुवात करणार. आज जर आपण बघितलं की आपले आजी आजोबा, आपले जे वयस्कर आहेत ते अजूनही कापडी पिशव्या घेऊन भाजी घ्यायला जातात, पण आज आपण एवढे लेझी झालो आहोत माझ्यासकट की आपण आपली सोय कुठे बघतो की समोरचा पिशवी देतोय ना म्हणून आपण घेतोय, पण ते ना करता आपण स्वतःपासून सुरुवात करायची. आणि त्याच्यासाठी मीडियाचा त्याच्यामध्ये फार मोठा सहभाग असतो अवेअरनेस करण्यासाठी, जनजागृती करण्यासाठी. आमच्या स्तरावर, पालिकेच्या स्तरावर ते करतातच, पण मीडियासुद्धा त्याच्यामध्ये आमची त्यांना साथ लागते, आम्हाला त्यांची साथ लागते. त्याचबरोबर एक एक अशी स्ट्रॅटेजी आपण दरवेळेला तयार करतो की हे प्लास्टिक नेमकं येतं कुठून. आज जे प्लास्टिक आहे ते महाराष्ट्रात क्वचितच निर्माण होतं. हे जे प्लास्टिक आहे ते इतर राज्यांमध्ये निर्माण होतं जिकडे ते प्लास्टिक अलाउड आहे. पण ते प्लास्टिक कुठे स्टोअर होतं, कुठे रिटेलर कोण आहे, ते ट्रेडर कोण आहे, ते डिस्ट्रीब्युटर कोण आहे, असं एक रिव्हर्स मेकॅनिझम आपण तयार करतो आणि त्या अनुषंगाने आपण त्यांना ते टार्गेट करतो आणि त्या पद्धतीने आपण फाईन करतो. एका भाजीवाल्याला पाच हजार रुपये दंड करून आम्हाला काही साध्य होणार नाही आहे. त्याचा बिचाऱ्याची महिन्याची कमाई पाच हजार रुपये असेल, पण त्यांना पाच हजार रुपये दंड करायचा का, हा एक मोठा प्रश्नचिन्ह आमच्या अधिकाऱ्यांनासुद्धा असतो, मा पालिकेच्या अधिकाऱ्यांना सगळ्यांना पडतो. म्हणून जे मॅन्युफॅक्चरर असतात आपण त्यांना टार्गेट करायचं आहे, असे एक ओव्हरऑल स्ट्रॅटेजी तयार झाली. आणि चौथा आणि महत्त्वाचा मुद्दा तो आहे एस टी पीजचा. आज आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की दोन हजार सत्तावीसमध्ये आपल्याकडे महाकुंभ आहे, पण खरं म्हणायला गेलो तर ही जी मीटिंग आहे ही महाकुंभ संदर्भात नाही आहे. ही एक फक्त एक प्राथमिक स्तरावर आज पालिकेमध्ये कशा पद्धतीने पोल्युशनच्या संदर्भात काम सुरू आहे ते पाहण्यासाठी आहे, काय काय उपाययोजना करतात ते पाहण्यासाठी आहे आणि बोर्डाच्या मार्फत आम्ही काय तुम्हाला अजून मदत करू शकतो, काय सजेशन देऊ शकतो आणि आम्ही त्यांना काय डिरेक्शन देऊ शकतो तुम्हाला, त्या संदर्भात ही मीटिंग आहे. महाकुंभच्या संदर्भात डिटेलमध्ये आपण पुन्हा एक माझे नाशिकचे दौरा आता सुरूच राहतील महाकुंभच्या संदर्भात. आदरणीय मुख्यमंत्री महोदय त्यांच्या माध्यमातून, आदरणीय डेप्युटी सी एम अजितदादा आणि एकनाथ शिंदेजी ह्यांच्या माध्यमातून अनेक उपाययोजना त्यांनी आम्हाला ऑलरेडी सुचवलेले आहेत, त्या अनुषंगाने ऑलरेडी काम सुरू आहे. पण महानगरपालिका क्षेत्रामध्ये जे दोन महत्त्वाच्या नद्या आहेत, गोदावरी आणि नंदिनी, ह्याचे जे सांडपाणीचा जो विषय आहे हा फार महत्त्वाचा विषय आहे आणि आपल्याला तो टाईम सेन्सिटिव्ह विषय आहे. तर त्याच्यामध्ये बोर्डाच्या मार्फत आम्ही कशी मदत करू शकतो, आम्ही कसा हातभार लावू शकतो, त्या अनुषंगाने आम्ही एक स्ट्रॅटेजी प्लॅन केलेली आहे. जसं मॅडम म्हणाल्या की ते नंदिनी रिव्हर असो किंवा गोदावरी रिव्हर असो, जिथे जिथे त्यांना आमची मदत लागेल ते एक डी पी आर तयार करून ते आमच्याकडे तो प्रस्ताव पाठवतील आणि त्या प्रस्तावावर नंतर आम्ही जॉईंटली मग बसून विचार करू की तो प्रस्ताव अंमलबजावण्यात कसा आणायचा आणि दोन हजार सत्तावीसपर्यंत जे आपल्याकडे जे भाविक येणार आहेत त्यांना त्रास झाला नाही पाहिजे आणि दोन हजार सत्तावीस नंतरसुद्धा जे नाशिक महानगरपालिकेचे जे काही रहिवासी आहेत त्यांना गोदावरी आणि नंदिनी नदी ही आज जी काळी दिसते आपल्याला ती निळी नाही तर हिरवी तरी दिसली पाहिजे, म्हणजे ॲटलिस्ट ते पाणी दूषित नाही असले पाहिजे. आणि खरं म्हणजे तर हे एवढ्या वर्षात झालं पाहिजे होतं, अजून नाही झालं, पण देर आहे दुरुस्त आपण म्हणतो. एक ॲक्शन प्लॅन ऑलरेडी तयार केलेला आहे आणि मी मॅडमना रिक्वेस्ट करेन की मॅडम आपण जो आपण जो आपला जो आराखडा आपण तयार केलेला आहे तो आपण मीडियासोबत शेअर करावा, because खरोखरच एक आगळा आगळा वेगळा नाही तर तो डुएबल ॲक्शन प्लॅन आहे. मी मुंबई महानगरपालिकेची बैठक घेतलेली आहे, नागपूरची घेतलेली आहे, पुण्याची घेतलेली आहे, पण इतर सगळ्या महानगरपालिकांपेक्षा मुंबईपेक्षा ज्या काही गोष्टी आज मला इथे पाहायला भेटल्या म्हणजे आगळ्या वेगळ्या आहेत आणि शंभर टक्के त्या इनिशिएटिव्स मी इतर महानगरपालिकेंना सुद्धा त्याची अंमलबजावणी करायला सांगणार आहे, because त्या सोप्या आहेत, खर्चिक काही नाही आहे आणि होण्यासारखे आहेत. साधी गोष्ट आहे, त्यांचे जी पी एस ट्रॅकिंग असेल, आज मला त्यांच्या रिअल टाईम डॅशबोर्डवर दिसतो की त्यांचा घनकचरा कसा कलेक्ट झाला, कुठून कलेक्ट झाला. जर असं काही आढळलं असेल तर नक्कीच आपण त्यांच्यावर जी कारवाई करायची ते कारवाई करूया. आणि हे सगळं बघा, आता जे झालं गेलं त्याच्यावर मी काय बोलू इच्छित नाही, पण आता पुढे जाऊन जे आपल्याला पुढचं फ्युचर काय करायचं आहे, आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की गोदावरी नंदिनी जे नाशिक शहरातून जे दोन महत्त्वाच्या नद्या जातात ह्या कशा सुजलाम सुफलाम करायच्या आहेत, ह्या अनुषंगाने आज आम्ही ॲक्शन प्लॅन तयार केलेला आहे आणि त्याची अंमल अंमलबजावणी ॲक्शन प्लॅन महानगरपालिकेचे, मी तेच बोललो की मॅडम तुमच्याबरोबर ते शेअर करतील की ते ॲक्श नाही नाही नाही
साहेब, तो ॲक्शन प्लॅन सांगा ना. ॲक्शन प्लॅन काय आहे सांगा. नाही, महापालिकेचा ॲक्शन प्लॅन माहिती आहे. प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष म्हणून काय झालंय आजच्या बैठकीत?
ॲक् ॲक्टच्या बैठकीत त्यांनी जो ॲक्शन प्लॅन जो तयार केलेला आहे त्याचा आम्ही आढावा घेतलेला आहे. काय ॲक्शन प्लॅन ही महानगरपालिका तयार करते, ॲक्शन प्लॅन प्रदूषण नियंत्रण त्याच्यामध्ये काय त्यांची आमची मदत लागली तर आम्ही त्यांना नक्कीच गाईड करतो, सजेस्ट करतो.
आम्हाला हे.
म्हणून आज बोर्डाचे अध्यक्ष म्हणून मी आज महानगरपालिका महापालिकेने काय काय त्यांचे काय काय काम केलेलं आहे त्या कामाचा आढावा घेणार. हेच हेच आमचं काम आहे प्रदूषण नियंत्रण मंडळ म्हणून. कुठल्याही नगरपालिका महानगरपालिका कशा पद्धतीने काम करत आहे, काय काय काम करत आहे त्याचा आढावा घेणं आणि जर आज जर चुकीचं काम कुठे आढळलं तर त्यांची कान उघडणी करणं आणि त्यांना दंड करणं हेच आमचं काम आहे. आणि जर गरज पडली जर गरज पडली तर नक्की जमिनीवर जाऊन सुद्धा आम्ही काम करतो आणि तसेही तशीही आमची तयारी आहे.
साहेब,
पण मला असं वाटतं की प्रत्येक महापालिका असो, महानगरपालिका असो, नगरपंचायत असो की कुठलीही असो, हे सक्षम आहेत त्यांच्या त्यांच्या स्तरावर काम करण्यासाठी.
नाही, याच्यात विषय
जर असं जर आम्हाला आढळलं आणि तर नक्कीच त्यांच्यावर कारवाई केली जाईल. पण नक नक्कीच त्यांच्यावर कारवाई केली जाईल. आणि गोदावरी आणि नंदिनी ज्या नाशिक शहरामध्ये ज्या दोन महत्त्वाच्या नद्या आहेत ह्या दूषित नसाव्या ह्या अनुषंगाने आपण काम करतो. त्या करताना जर कुठे आढळलं की कोण चुकीची माहिती देते तर नक्कीच त्यांच्यावर कारवाई केली जाईल. हे नक्कीच असं काही नाही आहे. आपल्या जर कल्पना असेल तर एक असतं वॉटर क्वालिटी इंडेक्स. तर हे हे जे टेक्निकल गोष्टी आहेत जर आपण समजून घेतलं तर मला वाटतं की आपला हे संभ्रम दूर होईल. आणि नक्कीच आम्हालाही कळतं की जर मिनरल वॉटर जेवढं जर पिण्यासारखं स्वच्छ पाणी असेल तर आपल्याला डोळ्यांचं दिसत नाही, आम्हाला तोही प्रश्नचिन्ह पडतो. पण शेवटी वॉटर क्वालिटी इंडेक्स जर आपण पाहिला, ही जे टेक्निकल बाजू आपण पाहिली तर त्या ते सोडून जर कोणी जर चुकीची माहिती अपलोड केली असेल तर नक्कीच त्याच्यावर कारवाई होईल. बघा, खाजगी लॅब त्या कुठल्या टेक्नॉलॉजी यूज करतात, कशा पद्धतीने टेस्टिंग करतात, त्याचं व्हेरिफिकेशन कोण करतो, त्याची जबाबदारी आमची नाही आहे.
आणि केव्हा टेस्टिंग होतो ना, मान्सून्समध्ये कधी कधी काय खूप डायल्युशन पण होऊन जाते.
नाही नाही संपूर्ण वर्षभराचा वर्षभराचा तो वर्षभराचा रिपोर्ट त्यांनी टाकलेला होता.
वर्षभराचा वॉटर क्वालिटी प्रायोरिटी
प्रत्येक नियमाप्रमाणे प्रत्येक महिन्याला त्यांना सॅम्पल घ्यायचा आहे.
प्रत्येक महिन्याचा रिपोर्ट त्यांनी टाकलेला होता.
प्रत्येक महिन्याचा रिपोर्ट हा वेबसाईटवर अपलोड होतो. मी मी तेच मी तेच म्हणालो की महा महाकुंभ संदर्भात महाकुंभ संदर्भात आपण बघा, ते तर राज्य शासनाच्या स्तरावर ऑलरेडी त्यांची बैठक, त्यांची स्ट्रॅटेजी सुरू आहे.
ते खापर फुटेल जर उद्या प्रदूषण नियंत्रण मंडळाने काही प्रोग्रेस नाही केली तर.
आमची आम्हीसुद्धा त्याच्यामध्ये रिप्रेझेंटेटिव्ह आहोत. त्या अनुषंगाने जेव्हा तो फायनल आराखडा जेव्हा तयार होईल, मी वाटतं त्याच्यावर नंतर मी त्याच्यावर संभाषण करू शकेन. या स्तरावर ज्या प्रायमरी गोष्टी आहेत, आपल्याला माहिती आहे महाकुंभमध्ये आपण पाण्यामध्ये स्नान करतो, नदीमध्ये स्नान करतो, म्हणून ते बेसिक आहे. आम्हाला नदी कशी लवकरात लवकर स्वच्छ करता येईल ह्या अनुषंगाने आम्ही काम करतो. नाही, लपवाछपीचा विषय नाही. म्हणून एक विषय महत्त्वाचा मी सुरुवातीलाच म्हणून मॅडमनी त्याचा उल्लेख केला डी पी आरचा, आणि त्याला आम्ही म्हणतो शॉर्ट टर्म अरेंजमेंट किंवा स्टॉप गॅप अरेंजमेंट.
आता काय आहे ना, जसं आपल्याला कुठे कुठे in situ S T P करायचे, कुठे नेचर बेस्ड सॉल्युशन करायचे, त्यासाठी आमची डब्ल्यू आर आय आहे, वॉटर रिसर्च इन्स्टिट्यूट, ते पूर्ण सर्वे करताय सगळे नदी नाल्यांचा, गोदावरी सोडून. गोदावरीचे आमचं झाला आहे ऑलरेडी सर्वे. तर त्या सर्वेमधून जे काही निघ निघेल आपल्याला की हे हे सॉल्युशन करायचे, मग आम्ही ते साहेबांना देणार आणि साहेबांनी आम्हाला ऑफर केलेलं आहे, ते आम्हाला हेल्प करतील. मग त्या प्रकारचा त्याला अजून एक दोन महिने लागेल, कारण की ड्राय वेदर फ्लोमध्ये पूर्ण पाहण्यासाठी थोडा मेपर्यंत चांगला सर्वे होतो. आपले खूप चांगली संधी आहे.
मॅडम, मुळात अस्तित्वात असलेल्या एस टी पी प्लांटमधनं शुद्ध पाणी बाहेर पडायला पाहिजे होतं.
येस येस येस
ते पालिका
नाही नाही कसं आहे
मग ते आपण एकदमच असं निष्कासित नाही करू शकत ना, म्हणजे ते ठेवावा तरी लागेल जोपर्यंत नवीन करत नाही. आज बंद पडून तो नाही.
आणि त्याच्यापेक्षा सिरियस मॅडम असं आहे की जे भाविक गंगेवर येत आहेत त्यांना आपण गटारीचं पाणी पाजतोय.
नाही, कसं आहे, जे एक्झिस्टिंग त्यांचं जे एस टी पीज आहेत त्यांचं अपग्रेडेशन, मी तेच म्हणालो मॅडम तुमच्याशी, जेव्हा ते त्यांचं जे प्लॅन आहे ते जेव्हा ते शेअर करतील तर तुम्हाला ह्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर भेटेल.
मुळामध्ये सर- मुळामध्ये सर ज्यावेळेला एस टी पी प्लॅन तयार केला, पुढचा पंचवीस वर्षाचा प्लॅन तयार करूनच एस टी पी प्लॅन त्यावेळेला जे बनवले ते चुकीचे होते असं आहे का?
तरीसुद्धा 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 नाही, असं नसतं. मि- मित्रा, असं नसतं. एस टी पी प्लॅनचे काही गाईडलाईन्स असतात, त्या गाईडलाईनप्रमाणे त्यावेळेला एस टी पी तयार केलेले. एस टी पी तयार झाल्यानंतर तेव्हा thirty B O D allowed होतं, आता below ten B O D आहे. त्याप्रमाणे त्यांनी अपग्रेडेशनचं ऑलरेडी प्रपोजल दिलेलं आहे, त्यांचं काम सुरू आहे. आणि अपग्रेडेशन नाही नाही
विषय असा आहे की जे सिवेजचं जो पाईपलाईन आहे ना, ते दहा ठिकाणी लिकेज आहे सर. डायरेक्ट गटारीचं पाणी गोदावरीत जात आहे.
म्हणूनच सिवरेज नेटवर्कसाठी रिक्वायरमेंट आहे आमची पैशांची, ते आम्ही शासनाला कळवलेली आहेत.
एम I D C कडे सुद्धा
हजार एक कोटीची आमची रिक्वायरमेंट आहे, ते आम्ही फेज वाईज इम्प्लिमेंट करणार. आता पहिले फेजमध्ये दोनशे अडीचशे कोटी जर आम्हाला मिळाले तर मोस्टली प्रश्न आपला म्हणजे सध्याचा तरी सुटून जाईल आणि नंतर न्यूली डेव्हलप्ड एरियासाठी मग आपण फेज टू, फेज थ्री असा प्लॅनिंग केलेली आहे.
जर गरज पडली तर जे जे इंडस्ट्रीज आहेत त्यांना आम्ही झेड एल डी करायला इन्सिस्ट करू. म्हणजे त्यांना त्यांना त्याच ठिकाणी त्यांना त्यांना त्याचं ट्रीट करावं लागेल आणि विदिन पॅरामीटर कर करावं लागेल.
नाशिक- नाशिकमध्ये प्रदूषण
सर, त्याला
कारवाई करणं हा हेतू नाही आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, कारवाई करणं हा हेतू नाही आहे.
अहो सर.
जर कारवाईतून काय बदल घडला नाही त्याला काही अर्थ नाही. मी किती फाईन केलं त्याला काही अर्थ नाही आहे. जर त्या फाईनमधून काही बदल नाही झाला त्याला काही अर्थ नाही.
केलेत का?
तो माझा हेतू नाही आहे. लक्षात घेऊन घ्या.
सर, तुमचा नाही हेतू, ऐका, तुम्ही चांगला हेतू ठेवून घे, पण लोकांना शिस्त लावायचं तुम्ही सांगतात ना आपल्यापासून शिस्त लागली पाहिजे.
फाईन लावून कोणाला शिस्त लागत नाही.
अहो सर, मग- मग
जर म्हणून सोल्युशन म्हणून सुरुवातीलाच बोललो, जर ह्याच्यामध्ये मला मीडियाची साथ, प्रशासनाची साथ आणि जनतेची साथ ही महत्त्वाची असते. जर ह्याच्यामध्ये बिहेवियरल चेंज जर करायचं असेल लोकांमध्ये तर जनजागृतीच्या माध्यमातून हा बिहेवियरल चेंज होतो.
कारखानदार ऐकत नाही, लोकांचा काय संबंध आहे याच्यामध्ये?
सगळ्यांना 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 शेवट ते लोकच आहेत ना, पण ती लोकच आहेत.
प्रदूषण लोकं नाही करत आहे. ठराविक हो सर, असं नाही. ठराविक कारखानदार करतायत. तुम्ही बोर्डाचे अध्यक्ष म्हणून काही ऍक्शन घ्यायला लावली का किंवा या लोकांनी काय केलंय सर? आम्हाला यांची जाणून घ्यायचंय प्रदूषण नियंत्रण
जर आम्हाला आढळलं असेल, जर एखादा कारखाना किंवा इंडस्ट्री किंवा मग इवन पालिका जर कुठल्याही नियमाचं उल्लंघन करत असेल तर त्याच्यावर त्यांच्यावर नियमाप्रमाणे कारवाई होतेच, ती मला सांगायची गरज लागत नाही.
हे तुम्हाला सांगितलं, आम्हाला नाही सांगत ना, म्हणून तुम्ही तर किमान सांगा अध्यक्ष म्हणून की यांनी एवढी ॲक्शन घेतली.
पण मला पण मला पण सांगायची गरज लागत नाही की ह्याच्यावर कारवाई करा.
काय कारवाई केली यापूर्वी काय झालं ते सांगा ना सर.
प्रदूषण नियंत्रण मंडळाकडनं आजपर्यंत किती कारखान्यांना नोटीस पाठवली, कारवाई केली?
हा, सर, सिंपल आकडे आहे ना सर हे.
दुसरी गोष्ट, महापालिकेवर काय ॲटलीस्ट महापालिकेला एखादं पत्र तरी पाठवलंय का की तुम्ही सांडपाणी गोदावरीमध्ये सोडू नका?
याचा दुसरा अर्थ होतो प्रदूषण नियंत्रण मंडळ कारवाईच करत नाही.
सर, तुम्ही आता प्लास्टिकचा जो मुद्दा उपस्थित केला,
एक मला वाटतं एकेकाने जर प्रश्न एकेकाने जर प्रश्न विचारला ना तर त्याचं उत्तर मला देता येईल.
सर, प्रश्न असा आहे.
जसं तुमचं तुमचं जे म्हणणं आहे की महा महा महापालिकेला आम्ही वेळोवेळीच त्यांना कळवलेलं आहे.
काय कारवाई केली?
शेवटचं मला वाटतं मार्चच्या महिन्यामध्ये आपण त्यांना प्रपोज डायरेक्शन दिलेले आहेत की तुम्ही काय कारवाई केली पाहिजे, काय त्याचं केलं पाहिजे. इन टर्म्स ऑफ जे तुमचा दुसरा प्रश्न आहे कारखानदारावर, यांच्यावर काय कारवाई केली तर त्याचा जो लेखाजोखा तुम्हाला पाहिजे तो लेखाजोखा द्यायला मी तयार आहे, देतो तुम्हाला.
सर सिंपल आहे सर, सिंपल आहे सर एकदम.
बघा, आज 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 गोदावरी, मी जसं म्हणालो की गोदावरी हा एकमेव विषय नव्हता. आज पालिका म्हटलं की त्याच्यामध्ये घनकचरा येतो, बायोमेडिकल वेस्ट येतं, एअर पोल्युशन येतं, त्याच्यामध्ये अजून तुमचं एस टी पी येतं, ह्या अनेक सगळ्या गोष्टी आम्हाला बघायला होतात. आज बोर्ड म्हटलं की फक्त गोदावरी हा विषय नाही आहे, आम्हाला एक होलिस्टिक विषय. आज जसं मी सुरुवातीलाच म्हणालो की ही बैठक आहे महाकुंभ संदर्भात नाही आहे, ही बैठक आहे गोदावरी म्हटलं की कुंभच येतो.
नाही, आम्ही कुंभाचा विषयच घेत नाही. अहो सर, असं कुठे आहे?
नाही नाही सर, गोदावरी
तर
काय बोलताय सर तुम्ही?
नाशिकची
महाराष्ट्र काही नसतं ना.
तर
गोदावरी ना सर.
नाही नाही सर, तुम्ही तुम्हाला कोणीतरी चुकीची माहिती दिली.
तर आणि
तुमच्या तुमच्या दौऱ्याची सुरुवात गोदावरीच्या पाहणीपासूनच व्हायला पाहिजे.
स्कोप फॉर इम्प्रूव्हमेंट. मॅडम नवीन आहेत, त्यांना दोन महिनेच झालेले आहेत, पण अजूनपर्यंत ज्या काही गोष्टी त्यांनी प्लॅन केलेल्या आहेत किंवा झालेल्या आहेत मी समाधानी आहे. पण नक्कीच आज आमच्याकडे जे तज्ज्ञ आहेत, बोर्डाकडे जे तज्ज्ञ आहेत, कुठल्याही मा पालिकेकडे ते नसतात, म्हणून वारंवार हा संवाद व्हावा म्हणून ही बैठक आहे. आणि या संवादातून अजून आम्हाला काही नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या, त्यांना काही नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या आणि त्याची अंमलबजावणी झाल्यानंतर आपल्याला तो रिझल्ट दिसेल.
स्थिती आहे तर सर्वांना माहीत आहे. त्या इम्प्रूव्हमेंटसाठीच आता एवढी प्लॅनिंग केलेली आहे, आपले काम सुरू होत आहे. तर आता आपण काम होऊ देऊ, त्यानंतर जर तुमची काही हे राहिली तर आपण बघू. म्हणजे सो it सोल्युशन आपण काढू.
नाही मॅडम, तुम्ही महापालिकेचा विषय आम्हाला आम्हाला प्रदूषण नियंत्रण मंडळ काय काम करतं नाशिकमध्ये?
प्रदूषण नियंत्रण मंडळ, मला सांगा मला सांगा तुम्ही एवढे सगळे ज्येष्ठ पत्रकार इथे बसलेले आहात, ह्याच्या अगोदर अशी कुठली संलग्न बैठक झालेली का?
प्रदूषण नियंत्रण मंडळ इंडस्ट्रीमधून येत आहे म्हणून तर तुम्हाला एवढे प्रश्न आहे ना, कोणी येतच नव्हतं ना.
झालेली का? नाही नाही झालेली का? नाही नाही म्हणजे पालिका आणि बोर्ड हे एकत्र कधी एका टेबलवर बसून, प्लॅटफॉर्म बसून कधी चर्चा केलेली का?
प्रदूषण नियंत्रणावर नियंत्रणच नाहीये कोणाचं.
सर तुम्ही ना बरं का,
नाही नाही कधी केलेली का?
वडील वडील असताना झाले.
तुम्ही समजून बरं का,
तर ही नाही,
हो हो इथे इथे.
ही सुरुवात आहे.
नाही नाही तुम्ही पहिले तुम्ही पहिले समजून घ्या पहिले.
कधीच नाही झाली, कधीच नव्हती झाली. म्हणून ही ही सुरुवात आहे. ही सुरू एक मिनिट, एक ही ही सुरुवात, एक मिनिट, एक मला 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 पूर्ण करू द्या. बघा, ही सुरुवात आहे, ही माझी फर्स्ट आणि लास्ट नाही आहे. रेग्युलर आमचं रिव्ह्यू होत राहील. तर त्याच्यामध्ये कुठे आढळलं तर काही गोष्टी नियमाप्रमाणे किंवा प्लॅनप्रमाणे होत नाही तर आम्हाला कान उघडणी सुद्धा करता येते, आम्हाला दंड मारता सुद्धा येतं. बघा, अगोदर जे प्रेमाने करता येईल ते प्रेमाने करू.
काहीतरी स्ट्रिक्ट गाईडलाईन्स द्या ना तुम्ही.
हो, पण मी सांगितलं ना, सुरुवातीलाच सांगितलं, आम्ही रिव्हर्स मेकॅनिझमवर प्लॅन करतो. छोटा छोटा जो ठेलीवाला असतो त्याला पाच हजार रुपये दंड करायचा का? तर आम्ही त्याच्यावर सहमत नाही आहोत. मग आम्ही काय सांगतो की तू बाबा कुठून आणलंस, तू या रिटेलरकडून आणलं, तू त्या ट्रेडरकडून आणलं, तू त्या, आम्ही ह्या रिव्हर्स मे तुम्ही ऐकतच नाही माझं काय बोलणं आहे तर.
सर, तुम्ही
अहो
मी हे
पोलिसांसारखं उत्तर नका देऊ.
सर,
सुरुवातीलाच बोललो.
सर, तुम्ही पोलिसांसारखं उत्तर
तुम्ही प्रदूषण नियंत्रण
नाही
देऊ नका.
मंडळाचे
नाही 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 नाही
नाही,
अजून आम्हाला आकडेच
हे नाही नाही
गुन्हेगार गुन्हेगार आरोपी कुठे आहे सगळं
सांगत नाही.
नाही नाही हे नाही नाही
माहिती असतं. तुमच्या अधिकाऱ्यांना सगळे कारखाने माहिती आहेत,
प्रदूषण
हे हे हे
कोण
नियंत्रण मंडळाने काय
हे
कुठे प्लास्टिक आणतं ते माहिती आहे.
ऍक्शन घेतली सर? हा रिपोर्ट प्रत्येक बैठकीला मिनिस्टर असेल किंवा तुमच्यासारखे अध्यक्ष एक नोटिंग तयार होतं ना, ते नोटला सांगा सर, तेच आकडे सांगा ना.
हे अहो पण मी आहे माझ्याकडे, पण पण त्या आकड्यांमध्ये तुम्हाला किती फाईन केलं, काय इंटरेस्ट आहे त्यामध्ये
तेच फार इंटरेस्ट आहे आम्हाला, लोकांना कळेल काय काम करतं. सर तुमच्या सर तुमची खालची यंत्रणा
आपल्या इंडस्ट्री बैठकीनंतर सांगू.
बघा.
काय काम करते हे आम्हाला जाणून घ्यायचे, ते देत नाही ना माहिती. तुम तुम्ही
किती कोटी फाईन जमा केलं, किती टन माल जमा केला, जप्त केला, ह्याला काय तुम्हाला ग्राउंडवर रिझल्ट दिसतो का?
Sir sir
sir मग तुम्ही
नाही ना. मग त्याला काय अर्थ आहे? काहीच अर्थ नाही आहे. आम्ही कॉर्पोरेशनला मित्रा बघा, तुम्ही अगोदर ना तुम्ही नियमाचा अभ्यास करून घ्या, बरोबर?
प्लास्टिक तयार होऊन येतंय सर, आमच्याकडे कारखानाच नाही ना सर.
तुम्ही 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 नाही, ते माझं काम नाही आहे.
सर तुम्ही नियम सांगा, आमचा अभ्यास नाही.
आमच्या वेबसाईटवर सगळे नियम आहेत. जर
वेबसाईट डेव्हलप केली
नाही सर, नाही, हे नाही,
जर त्याच्या
तुमची वेबसाईट.
तुमच्याकडून उत्तर नाही आमचं.
जर तुम्ही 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 नियमाचा अभ्यास करून घ्या, बरोबर? कोणाची काय जबाबदारी आहे, तुम्ही एक पत्रकार आहात, एक पत्रकारच्या अनुषंगाने कोणाची काय जबाबदारी असते, कुठल्या अथॉरिटीची काय जबाबदारी असते, हे तुम्ही अगोदर स्वतःहून थोडा अभ्यास करून घ्या आणि नंतर तुम्ही प्रश्न विचारा ना.
सर नाशिक महापालिका ग्रामीण भागातल्या कारखान्यावर ऍक्शन घेऊ शकता का सर? सांगा ना, नाशिक महापालिका ग्रामीण भागामधल्या किंवा राज्यामधल्या अन्य जिल्ह्यांमध्ये जाऊन कारवाई करेल का?
कलेक्टर करू शकतात, त्या त्या जिल्ह्यातले कलेक्टर करू शकतात.
कोणते कलेक्टर त्या त्या जिल्ह्यात? मी मी सर नाशिक महापालिकेत सांगतो, नाशिक महापालिका
नाशिक महापालिका जाऊ शकतात त्यांच्या हद्दीमध्ये कारवाई करायला.
कोणाच्या?
या पत्रकार परिषदेत प्रसंगी शिवसेनेचे उपनेते जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते सह मनपा अधिकारी उपस्थित होते. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.